चिखली पोलीस ठाण्यात आता आम्ही आहोत. बुलढाण्यामध्ये काही वेळापूर्वी मोठा तणाव निर्माण झाला होता. आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यासाठी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवासजी आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष कुणालजी राऊत आले होते. मात्र त्यांना आंदोलन करण्यापूर्वी सहकार विद्या मंदिराजवळ पोलिसांकडून अटकाव करण्यात आला. त्यांना चिखली येथे घेऊन पोलीस या ठिकाणी पोहोचले, त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं होतं. हे व्ही श्रीनिवासजी आता आपल्यासोबत आहेत. कुणाल कुणालजी आता आपल्यासोबत आहेत. काय तुमची प्रतिक्रिया आहे? तुम्हाला आंदोलन करण्यापासून रोखलं?
हे बघा, ज्या प्रकारचा हे जे शिवसेनाचे आमदार होते संजय गायकवाड, हे एकदम डरपोक प्रकारचा व्यक्ती. यांनी पोलीसला सामोर करून सगळे आमचे युथ काँग्रेसचे आमचे नेते असले, श्रीनिवास बीबी असले, राहुल बोंद्रे साहेब असले, संजय राठोडजी असले, बंटी सपकाळजी असले, अजून सगळे आमचे एम एल ए वगैरे बाकीचे सगळ्यांना डिटेन करायचा प्रयत्न केला. हे बघा, हा पूर्ण घाबरला आहे. अजून असा व्यक्त असा आणि गुंड प्रकारचा तो व्यक्ती होता, अजून तो घाबरताय आम्हा लोकांच्या युथ काँग्रेसच्या लोकांना घाबरताय. असा पूर्ण वाईट आहे. अजून यांची पूर्ण दिशाभूल करायचे प्रयत्न आहे. पॅटर्न बघा, बिट्टू बोलला, संजय गायकवाड बोलले, तो अनिल बोंडे बोलले, असे वेगळे वेगळे लोक बोलत आहे. पॅटर्न आहे. विषय हे आहे, येणाऱ्या काळात महाराष्ट्रात काँग्रेसची सत्ता येणार आहे, महाविकासची सत्ता येणार आहे. हे घाबरून ठेवलं आहे. अजून आम्ही जसं आमची सत्ता येणार, आम्ही सर्वात अगोदर जाती गणगणना करणार, ज्याच्याने लोकांना फायदा होणार, हेच आमची मागणी होती. अजून हा जे संजय गायकवाड आहे, याला अगर दम नाही असणार ना याला, तर असं बोलायला पाहिजे पाहिजे अजून पोलीसला सामोर गेला नाही पाहिजे. याच्या आम्ही याला पूर्ण डरपोक मानतो. अजून आज आम्ही पोलीस अजून पूर्ण सरकारी विभागला आम्ही एकच गोष्ट म्हणतो की याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, हेच म्हणतो.
राष्ट्रीय अध्यक्ष जे आप- आपने साथ हिंदी में हिंदी में राष्ट्रीय अध्यक्ष जे है श्रीनिवास जी, युवक कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष, क्या आपका कहना है इस घटना का?
क्या कहना है, डरपोक है, कायर है संजय गायकवाड़. इतना डर है तो फिर बोलते क्यों है भाई? हाँ, किस तरीके का जो शब्द प्रयोग किया है, शर्म आना चाहिए इनको. वो भी गांधी परिवार, उनके बारे में पहले इनको पढ़ना चाहिए. इनको क्या पता है उनके परिवार के बारे में. इस देश के लिए दो दो पूर्व प्रधानमंत्री शहादत हुआ है.
आज़ादी के समय में अपना संपत्ति को देश के लिए दिया है, उन परिवार के बारे में बात कर शर्म आना चाहिए। ये लोग है ना चीप माइलेज लेने के चक्कर में बोल दिया है, इसको पता नहीं था इतना ये होगा करके। आने वाले दिन में यूथ कांग्रेस इनको सबक सिखाने का काम करेंगे।
क्या भूमिका रहेगी आगे?
देखिए, आगे क्या तो उनका पार्टी का लोग भी इसको लेके ना एक शब्द नहीं बोल रहा है। ये लोकतंत्र है, डेमोक्रेसी है। इस तरीके का जो भाषा प्रयोग कर रहा है ये बीजेपी, इन सबका इनका एक ही इनके खून के अंदर है।
आपको आंदोलन आंदोलन करने से पहले रोक लिया गया.
आंदोलन करने नहीं दी, इतने पुलिस आ गया। हम लोग जा रहे थे कार्यक्रम अटेंड करने, बीच में ही हम लोगों का सारे को अरेस्ट कर लिया। मीन्स इतना डर रहे तो हाँ, जब जब सरकार डरती है पुलिस को आगे करती है। हाँ, इतना डर है इसीलिए पुलिस को आगे करो, घर में बैठ जाओ।
हे सरकार पोलिसांना पुढे करून त्या ठिकाणी आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप युवक काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत प्रदेशाचे आणि राष्ट्रीय अध्यक्ष या दोघांनी सुद्धा तशा पद्धतीचा आरोप केलेला आहे आणि आमदार संजय गायकवाड यांना डरपोक असं संबोधलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय थिगेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Chikhli. काय प्रतिक्रिया?
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष युवक काँग्रेसचे बी श्रीनिवासन आणि प्रदेशचे अध्यक्ष कुणाल राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी आज बुलढाण्यामध्ये आंदोलन करत होते. घटनेने आंदोलन करण्यासाठी अधिकार दिलेले आहेत, पण आता सध्याचे हे सरकार हे लोकशाहीची गळचेपी करते. संविधान फक्त कागदावर त्यांनी ठेवले आणि आज पोलीस प्रशासनाने, बुलढाणा पोलीस प्रशासनाने साधं लोकशाही तत्वानुसार, गांधीवादी तत्वानुसार आंदोलन करणाऱ्या युथ काँग्रेसच्या या मुलांना आंदोलन देखील करू दिलं नाही, त्या आंदोलनाची गळचेपी केली. मी धिक्कार करतो पोलीस प्रशासनाचा. या पद्धतीनं ते कितीही गळचेपी करत असतील तरी शेवटी लोकशाहीचा विजय होणारच आहे आणि जनता अशा पद्धतीनं लोकशाहीची गळचेपी करणाऱ्यांना पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही.